नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळकी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर Money माइंडसेटवर बरेच व्हिडिओ केलेले आहेत. आपण पैशासंबंधित खूप चांगल्या पुस्तकातनं, मग सायकॉलॉजी ऑफ Money असेल, रिच डॅड पुअर डॅड असेल, Secrets of the Millionaire Mind असेल, अशा पुस्तकातनं सुद्धा बरेच मुद्दे मी चॅनलवर शेअर केलेले आहेत. पैशाचं व्हायब्रेशन वाढवण्यासाठी आपण काही गोष्टी केलेल्या आहेत, काही टेक्निक केलेले आहेत, ते पण दिलेले आहेत. आज आता या नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला हा एक व्हिडिओ करते आहे ज्याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल गोष्टी आहेत. कारण नुसतंच गोल्स म्हणजे नुसतंच आपण इच्छा करणे की जास्त पैसे हवेत हे फक्त उपयोगाला येत नाही, त्याच्याबरोबर आपलं एक काहीतरी नियोजनाची पण गरज असते. आणि ह्या मुद्दे जर का तुम्ही लक्षात घेतले यावर्षी तर तुमची हा आर्थिक प्रवास जो आहे तो छान सुखकर पण होईल आणि यशस्वी पण होईल. सो असे 5 मुद्दे मी ह्याच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते आहे. तर चॅनलवर मी बऱ्याच वेळेला म्हणते की आपला हा जो चॅनलचा प्रवास आहे तो आपण जिथे आहोत तिथून आपल्याला जिथे जायचं आहे हा प्रवास आपण करतो आहे. तर ॲक्च्युली ह्याच्या बाबतीत सुद्धा, पैशांच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. पहिला मुद्दा जो आहे तो हाच आहे की आपण कुठे आहोत हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे ह्याच्याबद्दल आपल्याला स्पष्टता पाहिजे, क्लॅरिटी आणि कंट्रोल. तर कशामध्ये, तर आर्थिक गोष्टींमध्ये आहे. तर बघा की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माहिती पाहिजे की तुमचं इन्कम काय आहे, म्हणजे तुम्हाला किती पैसे मिळतात, मग मंथली बेसिसवर असेल, वार्षिक असेल, ते तुम्हाला माहिती पाहिजे. मग तुमचे खर्च किती आहेत अंदाजे, हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं लोन वगैरे असेल तर तुमचं डेट किती आहे आणि आत्ता तुमची सेव्हिंग किती आहेत पैसे, हे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर का पैशावर नियंत्रण मिळवायचं असेल तर माहिती आधी करून घेणं गरजेचं असतं की आपली आत्ताची आर्थिक परिस्थिती नक्की काय आहे. आणि कारण काय होतं की त्याच्यामुळेच जो जो आर्थिक गोष्टींचा स्ट्रेस येऊ शकतो तो कमी होऊ शकतो, कारण आपण ॲक्च्युली कुठे आहोत हेच पहिल्यांदा आपल्याला माहीत नसतं बऱ्याच वेळेला. त्यामुळे आपण फक्त असे स्वप्न बघतो किंवा हे करतो, पण त्यासाठी आत्ता काय कुठे आहोत हे आधी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. कंटाळवाणं काम असतं, पण अगदी यांनी एकदा केलं की खूप फायदा होतो. सो हे पहिलं झालं की या वर्षीच्या सुरुवातीलाच एकदा तुमची काय फायनान्शियल स्टेटस आहे, स्टँडिंग आहे ते बघून घ्या. आता दुसरी गोष्ट, दुसरी आहे की आत्ता तुम्हाला आत्ताची परिस्थिती कळली, आता आपल्याला हे आहे की आपल्याला कुठे जायचं आहे, म्हणजे तुम्हाला गोल सेटिंग आणि त्याचं प्लॅनिंग या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. बऱ्याच वेळेला नुसतं असं हे होतं की मला कोट्याधीश व्हायचं आहे, मला एवढे महिन्याला पैसे मिळायला पाहिजेत किंवा आहे, पण त्यासाठी मग आपल्याला एक तर गोल नक्की पाहिजे आणि त्यासाठी असा वेग गोल नाही, SMART गोल करायचा आहे. SMART गोल कसे करायचे ह्याचं ॲक्च्युली एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते. सो एक तर पहिला आर्थिक तुमचं ध्येय काय आहे हे अगदी ठरवायला पाहिजे वर्षासाठी, आणि त्याच्यानंतर ते स्मार्ट आहे का नाही हे पण एकदा चेक करून घ्या, म्हणजे किती दिवसात किती, हे सगळं डिटेल त्या व्हिडिओमध्ये स्मार्ट गोलच्या दिलेलं आहे. आता दुसरं आहे की त्यासाठी मग तुम्ही नियोजन कसं करणार आहे ते गोल, कारण नुसतं गोल असून उपयोग नाही. तुम्ही जर का म्हणलं की वर्षाच्या शेवटी मला माझ्याकडे इतके पैसे माझ्याकडे जमायला पाहिजेत किंवा काही, तर मग त्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला काय काय करायला लागणार आहेत, पैसे किती एक्स्ट्रा मिळवायला लागणार आहेत किंवा वाचवायला लागणार आहेत, गुंतवायला लागणार आहेत, असं सगळं हे तुम्हाला हे गोल सेट केल्याशिवाय कळत नाही. आणि काही काही आयुष्यातले ना मोठे मोठे जे गोल असतात त्यासाठी तर हे आर्थिक नियोजन असणे फार महत्त्वाचं असतं. मग आता त्याच्यामध्ये बघा की तुम्हाला एखादी मोठी खरेदी आहे, मोठी खरेदी म्हणजे आपण घर घेणं असेल किंवा गाडी वगैरे घेणं असेल, सो त्यासाठी सुद्धा तुम्हाला कधी हवे आहे, त्यामुळे त्याला किती पैसे लागणार आहेत साधारण ह्याचा तुम्हाला अंदाज घ्यायला पाहिजे. मग मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे म्हणजे हायर एज्युकेशनसाठी तुम्हाला पैसे लागणार असतील, सो मग ते आत्ता तुमची मुलं किती वर्षाची आहेत आणि किती वर्षांनी तुम्हाला ते पैसे लागणार आहेत हेही महत्त्वाचं असतं. किंवा लग्नासाठी खर्च होणार असेल तर तेही साधारण अंदाजाने किती वर्षात तुम्हाला तो तुमचा गोल अचीव करायचा आहे हे महत्त्वाचं असतं. सो म्हणून गोल सेटिंग आणि त्या दृष्टीनं मग प्लॅनिंग, कारण हे काही गोष्टी अचानक होणार नाही आहेत, सो तुम्हाला त्या आधीपासून त्यासाठी नियोजन करणं गरजेचं आहे. सो पहिल्यांदा आहे आत्ता कुठे आहे आणि त्याच्यानंतर कुठे जायचं आहे, त्याला किती वर्ष आहे, त्यासाठी किती पैसे लागणार आहेत आणि तुमचा आत्ताच्या तुमच्या या ज्या ह्याच्याने तुम्ही चाललेला आहात तिथे तुम्ही पोचू शकता का नाही. कारण मग काय होतं की त्यामुळे एखादा ध्येय असेल आणि तुम्हाला माहिती असेल की इतक्या वर्षांनी मला इतके पैसे लागणार आहेत, तर त्यामुळे आपोआपच तुमचं वार्षिक तुमचं नियोजन चांगलं होतं की इतक्या वर्षांनी मला हे करायचं आहे तर मला आत्तापासून किती वाचवायला पाहिजे. किंवा एखादी रिटायरमेंटसारखी गोष्ट असेल, तुम्ही आत्ता कुठे आहात, कुठल्या वयात आहात आणि तुमचे रिटायरमेंटला किती वर्ष आहेत, आणि मग जर का तुम्हाला आत्ताची तुमची जी लाईफस्टाईल आहे, जी जी जगायची पद्धती आहे ती तशीच ठेवायची असेल तर त्यावेळेला किती पैसे लागतील तुम्हाला तितक्या वर्षांनी. सो हे सगळं तुम्ही साधारण कागदावर मांडायची गरज असते. आता तिसरी गोष्ट आहे की आता आपण गोल्सबद्दल विचार केला, काही काही आयुष्यातले माइलस्टोन जे काही गोल असतात त्याच्याबद्दलसाठीचं नियोजन बघितलं. आता तिसरी गोष्ट काय आहे ती फार महत्त्वाची आहे आणि कधी कधी ती राहून जाते, ती म्हणजे की आपत्कालीन म्हणजे काहीतरी इमर्जन्सी प्रिपेअर्डनेस. तर त्या बघा की काही काही आयुष्यात म्हणजे गोष्टी चढ उतार चालू असतात, सो त्यासाठी आपली काय आर्थिक तयारी आहे हेही देखील महत्त्वाचं असतं. म्हणजे आता एखादं काहीतरी आजारपण येऊ शकतं किंवा हल्ली तर नोकरीच्या ह्याच्यामध्ये खूप अनिश्चितता आहे, कधीही ले ऑफ होतात वगैरे, तर मग अशा वेळेला आपलं किती सेव्हिंग्स आहे आणि असा एखादा काहीतरी बाजूला आपण काढून ठेवलेले पैसे आहेत का की जे इमर्जन्सीच्या वेळेला उपयोगाला येतात. आणि त्यामुळे काय होतं की त्या वेळच्या ॲडिशनल स्ट्रेसमध्ये तुमचा हा जो आर्थिक भार थोडा कमी होतो की आपल्याकडे ती तयारी आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं मानसिक बळ मिळतं की आपण निदान या बाबतीत तरी थोडे प्रिपेअर्ड आहोत. आणि सगळ्याच म्हणजे जास्त त्याच्यामुळे एक स्ट्रेस वाढत नाही की इमर्जन्सी काही गोष्ट आली तर आपल्याकडे त्यासाठी काही पैसेच नाही आहेत. सो हे इमर्जन्सी एक काहीतरी फंड असणे, तुमचं काहीतरी तयारी असणे हे फार गरजेचं असतं. म्हणजे आता जॉब वगैरे गेला तरी तुम्ही किती महिने पुढे तुम्ही जॉब दुसरा मिळस्तोवर तुम्ही नीट आता आहे तसं राहू शकता का? कारण काही सांगता येत नाही पुढचा जॉब कधी मिळणार आहे. लवकर मिळाला तर चांगलंच आहे, पण निदान म्हणजे तुमचं पुढचे 6 महिने मी जॉब न मिळता सुद्धा माझ्या आहे त्या इमर्जन्सी फंडवर जगू शकतो, असं काहीतरी तुमची ती तयारी पाहिजे, त्याच्याबद्दल विचार पाहिजे आणि मग विचार झाला की नंतर त्या दृष्टीनं नियोजन पाहिजे. आता चौथी गोष्ट काय आहे? चौथी आहे की आपण म्हणतो की सगळं तुम्ही इन्व्हेस्टमेंट आणि तुमची वेल्थ बिल्ड. आता हे नुसतं तुमच्या जे काही मिळकत आहे त्याच्यावर नाही, तुम्हाला ते कुठेतरी गुंतवणूक करून तुमचा पैसाला तुमच्यासाठी कामाला लावायला पाहिजे. सो ह्यासाठी जे काही तुमचे रिटर्न्स येणार आहे तर त्याची नीट तुम्हाला माहिती करून घ्यायला पाहिजे, त्याच्यात किती रिस्क आहे याचा अंदाज घ्यायला पाहिजे. आणि जे पण पहिल्या तुम्ही स्टेप्स घेता, जे पहिल्या आत्तापर्यंत सांगितले आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला थोडासा अंदाज येतो की तुम्ही किती रिस्क घेऊ शकता. कारण इन्व्हेस्टमेंटमध्ये बऱ्याच वेळेला रिस्क असतेच थोडीशी. गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये केली, वर खाली होऊ शकतं मार्केट, तर अशा वेळेला तुम्ही तुमची रिस्क कॅपॅसिटी किती आहे आणि तुम्ही महिन्या महिन्याला काही SIP सारखे प्लॅन असतात तसं तुम्ही करून तुमचं हे वेल्थ संपत्ती वाढवू शकता का, ह्याचं हे बाकीच्या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं की लक्षात येतं. आणि त्यामुळे मग त्या दृष्टीनं आपलं सेव्हिंग केलं जातं किंवा ते गुंतवणूक केली जाते, त्यासाठी कुठला प्लॅन करायचा, हे सगळ्याची माहिती जेव्हा तुम्ही ह्या सगळ्याचा विचार करता आणि प्लॅन करता तेव्हाच तुम्ही करू शकता. म्हणजे मग तुम्ही हे रिस्की जास्त जे काही असे असतात की ज्याच्यामध्ये रिटर्न जास्त असले तरी रिस्क पण खूप असते. सो ह्या गोष्टी तुम्ही करणार नाही जर का तुम्हाला हे माहिती असेल की आपली रिस्क, आपण किती रिस्क घेऊ शकतो आणि किती रिस्क आपल्यासाठी आपण सहन करू शकतो. सो ह्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी जर का तुम्हाला ह्यातलं माहिती नसेल तर अगदी फायनान्शियल ॲडवायझर वगैरे घेऊन हे करायला काहीच हरकत नाही आहे, कारण त्यांनी खूप फायदा होतो. ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत, think Rich Dad Poor Dad सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे की सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे नीट योग्य व्यक्तीचा. आणि आता पाचवी गोष्ट आहे. पाचवी गोष्ट जी आहे की तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर कसा इम्प्रूव्ह करू शकता. क्रेडिट स्कोअर म्हणजे आपण त्याला म्हणूया की तुमची चांगली आर्थिक प्रतिष्ठा तुम्ही कशी हे करू शकता. म्हणजे काय आहे की तुमचे काही जे लोन असतील, क्रेडिट कार्डचे बिलं असतील, ते तुम्ही वेळच्या वेळेला EMI वगैरे भरताय का, आणि त्यामुळे काय होतं तुमचा क्रेडिट स्कोअर जसा चांगला असेल तसं तुम्हाला पुढचं लोन वगैरे मिळायला तुम्हाला त्याचा उपयोग होतो. सो हे फार महत्त्वाचं आहे या गोष्टींकडे लक्ष असणं. सो आज काही टेक्निक वगैरे नाही आहे, पण ऑर्गनाइज्ड असणे, आपल्या स्वतःच्या आर्थिक बाबतीत ऑर्गनाइज्ड असणे फार गरजेचं असतं, तरच तुम्ही सक्सेसफुल पुढे होऊ शकता. आणि हे तुम्ही अगदी ॲज अ फॅमिली, तुम्ही गृहिणी असाल तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपल्या घरातल्या माहिती असणं अगदी गरजेचं आहे. म्हणून आज वर्षाच्या सुरुवातीलाच हे गोष्टी शेअर करते आहे. सो मीही बघणार आहे या गोष्टी, तुम्हीही बघा आणि मला सांगा. आवडलं तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.